नमस्कार मित्र, मी PRALHAD MORE आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. चला आता आपण आज आलेलो आहे ठाणे येथे कचराळी तलाव. हे जे ठाणे वेस्ट ठाणे वेस्ट महानगरपालिकाचा जो बस स्टॉप आहे तिथेच आहे, म्हणजे ठाणे महानगरपालिकेच्या समोर हे कचराळी तलाव आहे. अतिशय खूप सुंदर तलाव आहे आणि तिथे खासियत म्हणजे खूप सारे मांजर तुम्हाला पाहावयास भेटतील. चला आता आपण कचराळी तलावामध्ये आलेलो आहोत तिकडे. आणि हे तुम्हाला बघा, सकाळी तुम्हाला टायमिंग भेटेल, तुम्हाला इथे टायमिंग पण आहे येण्याचं, म्हणजे सकाळी तुम्हाला दहा वाजेपर्यंत चालू असतं सकाळी म्हणजे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी चार वाजता चालू होईल ते. तर आता इथे तुम्हाला लहान मुलांसाठी म्हणजे स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज म्हणजे करमणुकीसाठी आहे तिथे बघा, लहान मुलांसाठी छोटंसं गार्डन खूप सुंदर आहे. चला आता आपण इथे मंदिरामध्ये असलं एक तलावामध्ये असलेलं एक मंदिर आहे, खूप छान. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, खूप छोटंसं, खूप सुंदर आहे, गौरीशंकर मंदिर आहे. चला आता आपण मंदिराच्या बाहेर येऊन आपण पहिल्यांदा आपल्या बाहेर आलेला एक मांजर दिला, खूप शांत बसला होता एकदम. पाऊस असल्यामुळे खूप सारे मांजर कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बसलेले दिसतील तुम्हाला. हे बघा, खूप सुपर, खूप छान मांजर आहेत, म्हणजे काहीच करत नाहीत, म्हणजे आपण त्यांच्या जवळ गेलो की एकदम जवळ येण्याचा प्रयत्न करतात ते, कारण का खूप सारे जे येतात इथे तलावाला इकडे, तर काही काही जण त्यांना खाऊ पण देतात. तर मित्र, मांजरांप्रमाणे आपण इथे बघा बसायला पण तुम्हाला जागा दिलेली आहे, खूप स-, मस्त आहे. आणि पुढे पुढे आपण गेलो तर आता आपल्याला इथे मांजरांच्या व्यतिरिक्त आपल्याला बदक पण पाहायला भेटलेलं आहे. म्हणजे इथे थोडेसे बदक पण आपल्याला दिसलेले आहेत. हे बघा, खूप छान वाटत होतं, म्हणजे असं मन प्रसन्न होतं एकदम. संध्याकाळी तुम्हाला एक फेरफटका मारायला गेलं तरी पण मन प्रसन्न होऊन जाईल. इथे नक्की व्हिजिट द्या. आपण कधी इथे ठाण्यामध्ये आलात तर ठाणे स्टेशनपासून तुम्हाला दहा मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला हे ठाणे महानगरपालिकेचं इथे बस स्टॉप आहे, तिथे तुम्हाला कचराळी तलाव आहे, म्हणजे जवळच आहे, म्हणजे शेअरिंग ऑटोनी पण येऊ शकता. ठीक आहे, बसनी पण येऊ शकता तुम्ही. हे बघा, खूप सुंदर मांजर, असं वेगळ्या वेगळ्या प्रकारचं मांजर आहे तिथे. खूप छान वाटतात मांजरं बघून. आणि आपण जवळ की ते एकदम म्हणजे माणसं सारखे असल्यामुळे काही ना काहीतरी टाकत असतात त्यांना, त्यामुळे आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात खूप. आणि बघा, आपण आलो तरी मागून मागून पण येण्याचा प्रयत्न करत ते. खूप छान वाटतं एकदम, म्हणजे सर्व खूप प्रकारचे मांजरं पाहायला भेटतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा कलर, एकदम खूप छान वाटतं एकदम बघून. आणि थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे मांजरं इकडे खूप म्हणजे आता कोपऱ्या कोपऱ्या बसले असतात. काही काही असतात ते बाहेर आहेत. आता थोडंसं पाऊस कमी आहे म्हणून ते थोडेसे बाहेर आहेत, ते फिरत आहेत. हे बघा, इथे कासव पण आपल्याला दिसलेलं आहे एक छोटंसं मस्त की खूप छान आहे. हे बघा, अजून बदक पाहायला भेटले आहेत तिथे. दोन तीन बदक आहेत तिथे ह्या कोपऱ्यामध्ये. म्हणजे खूप छान वाटतं इकडे पाहून पूर्ण मस्त की. नक्की या मित्रांनो, कधी व्हिजिट दिलं तर तुम्हाला मांजर प्रेमींसाठी तर खास खूप छान वाटेल, तुम्हाला मन प्रसन्न होऊन जाईल अजून सर्व वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मांजरं पाहून. तुम्हाला नक्की व्हिजिट द्या. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे तुम्ही कमेंट म्हणजे करू शकता, तुम्हाला कसं आवडलं ते. आणि मित्र हो, नक्की जर तुम्ही यूट्यूबला माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा, शेअर पण करा मित्र हो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.